किती?
पाच पाच हम्म.
पाच. आता काय येडायच काय?
पाच मग किती आपल्या सोडून त्या <clears throat> कोण कोण त्या ही गोल्याची एक, बाळूची, नंतर
हा अर्जुनची दोन
अर्जुनची एक आणि तोळाबाई तिची सून, दोघी त्या आणि
तोळी न तिची सुनोई
आणि ही आपली शैला काकू, झाल्या पाच आणि आपल्या दोघी सात आणि आते एक आठ.
दादा
दादा आहेत की ते काळ पडायला लागलाय कस.
परत तिथे काय टाकून देऊ का?
आता नको लय भाजून देऊ का ना.
आता ह्याला सगळ्या मावळ
आणि ते लाडू कसे बनवते ताई, ते दुकानात असते ते.
ते उडीसक पान टाकीते, अशा लाया करते त्या मोठ.
हा लय वल्ल नसतील घरी.
हा, आणि मोठ्या गमेलीत घेते
लाडूची चाचणी ते घेतात तसलं का आपल्या
आणि उलीसक हे करायचं काय पाक करायचा आणि त्याच्यावर शिपका द्यायचा आणि लाडू बनवायचे.
ते लाडूचं नाहीत नुसते असं भाजून त्याच्यावर का
हा, असल्या गमेलीत घेऊन मग त्याच्यावर बनवायचे लाडू. ते काय इतकं पाण्यात टाकीत नाही.
ते एवढे वल्ले थोडे करत.
आता काय करावं काय बरोबर. अयो
हाडे
पाच सहा कुत्रे.
काय जाऊ दे, काय करते जाऊ दे.
हडे
जाळीला लाव का पुढं, बास का लाव पुढं. आता काय झालंय की आता कशाला येतो काय करते ते जाऊ दे.
हडे, अरे रे आत येते बाय दारात लय फाटाडी.
नाही ते आला वास त्याचा आता,
हं.
वास आला की मला आहे का खायला काय? ह्या तो टोपणात घेतो मी. झालं का अजून नाही?
होतंय ना शिजून.
बस कमी गोड.
हं.
मी खाल्ला त्या दिवशी लय गोड होता तो. जाऊ दे काय नाही लय गोड.